वादग्रस्त I S Pooja Khedkar हिची वाशिम पोलिसांकडून तीन तास चौकशी घेण्यात आली. यात वाशिम जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी निलिमा आरज यांच्यासह दोन अधिकाऱ्यांकडून पूजा खेडकर हिची चौकशी करण्यात आली. Pune महामार्गावर पनवेल तालुका हद्दीत खासगी बस आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झालाय. बस ही वीस फूट खाली कोसळल्याची दुर्घटना घडली. आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला निघालेल्या भाविकांच्या बसचा भीषण अपघात झाला. पाच भाविक यामध्ये मृत्यू झाल्याची माहिती आहे. बसमधून चोपन्न जण प्रवास करत होते. बेचाळीस जण जखमी आहेत. जखमींना कामोठे येथे एमजीएम रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. अजिंक्य चुंबळे हल्ला प्रकरणी तिघांना अटक करण्यात आली आहे, तर दोघं संशयित आरोपी अद्यापही फरार आहेत. आरोपींकडून दोन कोयते पोलिसांनी हस्तगत केलेत. गुरुवारी अजिंक्य चुंबळे याच्यावर हल्ला झाला होता आणि त्या प्रकरणी आता कारवाई करण्यात आली आहे. माजी मंत्री स्वर्गीय लोकनेते विलासकाका पाटील उंडाळकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण आणि कोयना बँकेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन शेकापचे नेते जयंत पाटील, माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, श्रीनिवास पाटील, काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस उदयसिंह पाटील उंडाळकर उपस्थित होते. जुनी पेन्शन लागू करा या मागणीला घेऊन भंडारा जिल्ह्यातील त्रिमूर्ती चौक येथे आंदोलन पुकारण्यात आलं. दरम्यान रद्द करण्यात आलेली पेन्शन लागू करा अन्यथा काम बंद आंदोलन पुकारण्यात येईल असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिला आहे. मोठ्या संख्येने विविध विभागातील शासकीय कर्मचारी यावेळी एका दिवशी आंदोलनात सहभागी झालेले पाहायला मिळाले. भारतीय क्रिकेटपटू हार्दिक पांड्या भारताच्या टी ट्वेंटी विश्वचषक विजयानंतर प्रथमच त्याच्या मूळ गावी वडोदराला गेला होता. त्याचे मूळ गावी भव्य स्वागत करण्यात आले. आषाढी एकादशीच्या दिवशी महापूजेच्या वेळी विठ्ठलाला बंगळुरूहून मागवलेला अंगारिखा अंगा, अंगावरील शेला सोळ तर रुक्मिणी मातेला पट्टू सिल्क साडीचा पोशाख परिधान केला जाणार असल्याची माहिती मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री क्षेत्र पंढरपूरच्या आषाढी एकादशी यात्रेसाठी यंदा छत्रपती संभाजीनगरहून एकशे दहा एसटी बस सोडण्यात येणार आहे. एसटीची विशेष जादा बसेस बस सेवा आता सज्ज झाली. भाविकांनी मागणी केल्यामुळे थेट गावातून बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
विविध प्रलंबित मागण्यांसाठी पैठण येथील महसूल कर्मचारी सोमवारपासून बेमुदत संपावर गेले. त्यामुळे महसूल विभागाचे कामकाज ठप्प झाले. पैठण तहसील कार्यालयातून दिले जाणारे विविध दाखले स्वाक्षरीविना महिनाभरापासून तसेच धूळखात पडून आहेत. त्यातच संप असल्याने विद्यार्थ्यांना दाखले मिळवण्यात त्रास होतोय. जम्मू काश्मीर येथील डोडा येथे दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीमध्ये एका अधिकाऱ्यासह लष्कराचे चार जवान हुतात्मा झाले आहेत. शोध मोहिमेनंतर जवळपास वीस मिनिटं गोळीबार झाला. परिसरात आणखी दहशतवादी लपून बसल्याची शक्यता आहे. गेल्या काही दिवसात मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या सात धरण क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने या धरणामध्ये पंधरा जुलैपर्यंत पस्तीस टक्क्यांहून अधिक पाणीसाठा आहे. गेल्या वर्षी याच तारखेला हा साठा एकतीस टक्के होता. यंदाचा पाणीसाठा त्याहून अधिक असून तो मुंबईकरांना जवळपास एकशे सत्तावीस दिवस पुरेल इतका आहे. काही दिवसात धरण क्षेत्रात पडत असलेल्या पावसामुळे पाणीसाठ्यात वाढ झाल्याचं झाल्याने आता पाण्याची चिंता मिटली आहे. धुळे शहरात महानगरपालिकेतर्फे होत असलेल्या कचरा संकलनाचा बोजवारा उडाला आहे. धुळे महापालिकेच्या वतीनं धुळे शहरामध्ये कचरा संकलनाचा ठेका देण्यात आला आहे. ठेकेदाराला मनपाने ऐंशी घंटागाड्या देखील दिल्या आहेत. मात्र त्यातील वीस घंटागाड्या नादुरुस्त झाल्याने बंद आहे. त्यामुळे त्याचा परिणाम कचरा संकलनावर झाला असल्याची कचऱ्याची आता समस्या निर्माण झाली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गर्भवती महिलेला मारहाण केल्याने पोटातील बाळाच्या हृदयाचे ठोके बंद पडल्याने बाळ मृत्युमुखी पडल्याची घटना घडली. या प्रकरणी महिलेच्या फिर्यादीवरून चार आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात उत्तम बाळासाहेब येटाळे, आकाश अशोक रामफळे या दोन आरोपींना अटक झाली, तर दोन महिला पसार झाल्या आहेत. गोंदिया शहराजवळील साई पेट्रोल पंप येथे कुणाल धकाते आणि आनंद नागपुरे हे त्यांच्या मोटरसायकलमध्ये पेट्रोल भरून त्या ठिकाणी आसपास भांडण करत होते. पेट्रोल पंपावर काम करणारा राहुल गोंडाणे यांनी त्यांना समजावले असता आरोपींनी राहुल याला मारहाण केल्याने त्याच्याजवळ असलेले पेट्रोल विक्रीचे नगदी बारा हजार तीनशे रुपये जबरीने हिसकावून घेतले. दोन्ही आरोपी हे त्यांच्या मोटरसायकलने पळून गेले. दरम्यान काही तासातच या दोघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हिंगोली जिल्ह्यात अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर वसमत तालुक्यासह अनेक ठिकाणी पावसाने हजेरी लावली. कुरुंदा ते सुकळी कोठारी परिसरातील ओढ्याला पूर आल्याने आता तब्बल दोन तास शेतकऱ्यांचा रस्ता हा बंद झाला होता. शेतातून काम करून घरी परत येण्यासाठी आता किती वेळ थांबावे लागणार हे निश्चित नाही. मात्र पावसाचा जोर वाढतच असल्याने दोन्ही बाजूचे शेतकरी चिंतेत सापडले होते.